मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिवावर आज बारामतीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी अजितदादांना अखेरचा निरोप देण्यासाठी लाखोंचा जनसागर बारामतीत उसळला होता. अजित पवार यांच्या पार्थिवाला त्यांची दोन्ही मुलं पार्थ पवार आणि जय पवार यांनी मुखाग्नी दिला. वडिलांना मुखाग्नी देताना दोन्ही मुलं धाय मोकलून रडले. अजित पवार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होत असताना उपस्थितांचे डोळे देखील पाणावले. फक्त बारामतीच नाही तर राज्यभरातून अजित पवार यांचे कार्यकर्ते बारामतीत आले आहेत. अजितदादा अमर रहो, अजितदादा परत या अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी टाहो फोडला. अजितदादांना मुखाग्नी दिल्यानंतर त्यांच्या दोन्ही मुलांनी जय आणि पार्थ यांनी हात जोडून जड अंतकरणाने सर्वांचे आभार मानले. दरम्यान अजित पवार यांच्या अंत्यसंस्काराला देशभरातील मंत्री, नेते मंडळी उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री नितीन गडकरी, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, आंध्र प्रदेशचे मंत्री चंद्रशेखर रेड्डी यांच्यासह राज्यभरातील दिग्गज नेते मंडळी आपल्या लाडक्या नेत्याला शेवटचा निरोप देण्यासाठी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.